Yes yes yes
तरुणांचं काय होतंय, तो बघतो मुकेश अंबानी, अदानी, तो टाटा, त्यांचा ग्रुप बघतो 150 वर्ष जुना, किंवा आज आमचा समजा कालांश उद्योग जरी बघितला, आज त्याच्या पाठीमागं 5-6 वर्ष गेले.
yes हां हां
आज तुम्ही व्हिडिओमध्ये बिल्डिंग बघणार, जमीन बघणार, मशिनरी बघणार, काही गरज नाही तुम्हाला लगेच या गोष्टींची.
येस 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 येस
तुम्ही छोटी सुरुवात करा.
बरोबर
विचारांनी तरुण आणि म्हातारा असतो. आज मी मस्त तरुण आहे, यंग आहे, पण माझे विचार थकलेले.
बरोबर. हां हां बरं, मग उपयोग आहे.
नको काय होईल, नको मला, नको, या म्हातारा आहे.
हां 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 बरोबर, तो विचारानं म्हातारा आहे.
हा, तर पहिले हे समजून घेणं आहे की तरुण हा बुद्धीने असतो, विचारांनी असतो, ते शरीराने नाही काही.
बरोबर.
आज जर एखाद्याला आपल्या कालांश उद्योग सारखी कंपनी सुरू करायची आहे, त्याला किमान 4 कोटी रुपये लागणार.
कामात येस,
पण माझ्याकडे सुरुवातीला 4-5 कोटी रुपये होते का? नव्हते ना.
बरोबर आहे.
मी शून्यातून सुरू केलं ना.
शून्यातून सुरुवात झालेली आहे आपली. बरोबर.
मग त्याच्यानंतर आपल्याला मार्ग सापडतात अनेक गोष्टी.
नमस्कार, मी उद्योग मित्र, उद्योग विश्वामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण अनेक वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांना भेटी देत असतो. कोपरगाव शहरातील अशाच एका तरुण युवा उद्योजकाला भेटण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. त्यांनी वयाच्या 25व्या वर्षापासून हा startup केलेला बिझनेस आज महाराष्ट्रात खूप मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. त्यांचा कालांश राजगिरा लाडू आणि चिक्कीचा व्यवसाय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज टॉप गेलेला आहे. तर मंडळी, हा व्यवसाय त्यांनी पुढे वाढवला कसा, त्याचं प्लॅनिंग ते कसं करतात, त्याची मार्केटिंग ते कसं करतात आणि त्याचबरोबर तरुणांना ते मोटिवेशनल मार्गदर्शनही कसं करतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर आपल्या या udyog vishwa चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. रोहित काळे सरांनी जे तरुण युवा उद्योजकांना मार्गदर्शन केलेलं आहे हे या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यातून प्रेरणा घेऊन तुम्ही तुमचे उद्योग व्यवसाय स्टार्ट करू शकता, नवीन startup उभा करू शकता. चला तर मग मंडळी, व्हिडिओला फार उशीर न करता आपण भेटूयात रोहित काळे सरांना. चला, नमस्कार, मी उद्योग मित्र, उद्योग व्यवसायाच्या परिवारामध्ये उद्योग विश्वामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर नमस्कार, उद्योग विश्वामध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या ऑडियन्सला आपला परिचय सांगा सर.
नमस्कार. सर्वप्रथम तुमच्या उद्योग विश्वाच्या टीमला खूप खूप शुभेच्छा आणि सर्वात प्रथम कालांश उद्योग समूहातर्फे तुमचं इथं स्वागत. आणि तुम्ही इथं आज udyog vishwa या चॅनल मार्फत आमच्या या कालांश राजगिरा लाडूच्या महिलांच्या उद्योगाला भेट देण्यासाठी आले, त्यासाठी तुमचे खूप खूप कौतुक आणि आभार.
ओके, धन्यवाद सर. सर, कालांश राजगिरा लाडू आहे याच्याबद्दल आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून पाहतोय आणि ऐकतोय. ही महाराष्ट्रातली सर्वात टॉपची राजगिरा लाडू बनवणारी कंपनी आहे सर. तर आम्हाला ऐकायला आवडेल की सर काय नेमकं याचं startup कधी आणि कसं केलं सर तुम्ही?
यस, तुम्ही परिचय जसं म्हटले, परिचय असा आहे की माझं पूर्ण नाव रोहित नितीन काळे.
आणि माझे एक बंधू असतात विनय नितीन काळे. आम्ही दोघांनी मिळून हा startup सुरू केला होता 2020 19-20च्या दरम्यानमध्ये.
अच्छा.
त्यावेळेस कोरोनाचं सावट खूप सुरू होतं आणि त्यावेळेस सगळे बाहेरचे उद्योगधंदे म्हणा किंवा बाहेरच्या ज्या नोकऱ्या होत्या त्या सगळ्या स्टॉप झालेल्या होत्या.
बर, ओके. अच्छा. हां.
तर आम्ही दोघा भावांनी असा विचार केला होता की काहीतरी महिलांसाठी किंवा जनतेसाठी काहीतरी रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ.
येस येस येस, बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, आपला जो धर्म आहे किंवा आपला जो सांस्कृतिक वारसा आपल्या महाराष्ट्राला जो भेटलाय, उपवासद्वारे म्हणा किंवा सर्व मंदिराद्वारे म्हणा किंवा आपल्या खानपानाच्या पथ्यानुसार, तर आम्ही अशा एका प्रोडक्टच्या शोधात होतो जे लहान मुलापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत, वयोवृद्धापर्यंत ते खाण्यासाठी योग्य असेल, पोषक असेल, शुद्ध असेल आणि डोळे झाकून तुम्ही खाऊ शकता.
आणि हां. बर. बरं. येस.
आता काय होतंय, खाण्यापिण्याच्या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा हायब्रिड मिळतात मार्केटमध्ये, बऱ्याचशा गोष्टीचं मिक्सिंग असतं.
बरोबर आहे. येस.
ते कुठेतरी वाईट वाटतं, दुःख वाटतं, पण कुठेतरी त्या कंपन्यांचाही दोष नसतो, कारण त्यांना एवढ्या मोठ्या पॉप्युलेशनसाठी ती वस्तू बनवायची आहे, करायची आहे आणि कुठेतरी कमर्शियल व्ह्यू आहे. तर मला त्या दरम्यान या प्रोडक्टचं माहिती मिळाली.
बरोबर आहे.
माहिती म्हणजे की मार्केटमध्ये याचा गॅप सापडला. काय असतो, कुठलाही उद्योग करायचा असला तर मित्रांनी काय केलं, कोणी काय केलं, बघून बघून उद्योग होत नाही.
येस. हां.
तर आपल्याला मार्केटचा गॅप, त्याच्यातले काहीतरी ड्रॉबॅक आणि त्याच्यात काहीतरी संधी शोधावी लागते.
बरोबर आहे. येस.
तर मला म्हणजे माझ्याकडे साधारण 15 ते 20 प्रोडक्ट होते.
बरोबर आहे. अच्छा.
काळा मसाला, चहा मसाला, चहा पावडर, फरसाण, वेफर्स अशा बरेच प्रोडक्टचा मी रिसर्च केला.
बर.
त्यावेळेस मला या प्रोडक्टचा एक गॅप सापडला की जेणेकरून आपण महिलांना रोजगारही देऊ शकतो, चांगलं खाण्यासाठी देऊ शकतो आणि याचं जे कच्चं मटेरियल आहे आपल्या या भौगोलिकदृष्ट्या आपल्याला हे अवेलेबल होईल, या दृष्टीने या व्यवसायाची सुरुवात केली.
बरोबर आहे. हां. येस येस.
मग हळूहळू पहिल्या सुरुवातीला एक 5 महिला होत्या, हळूहळू 10-12 महिला, लोकांना टेस्ट आवडायला लागली, काम आवडायला लागलं, शुद्धता आवडायला लागली आणि मग हळूहळू आज असं एक 100-125 महिलांचा आज आपला उद्योग समूह आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. बर.
त्याच्यामध्ये साधारण पुरुष वर्ग एक 35-40 पुरुष वर्ग काम करतो आणि 100 ते 120 महिला काम करतात.
अच्छा.
असा 170-180 व्यक्तींचा हा उद्योग समूह आहे. आणि आज संपूर्ण महाराष्ट्र आपल्या राजगिरा लाडूवर प्रेम करतं, मागणी करतं आणि विश्वास ठेवतं. त्यामुळे मी सर्व ग्राहकांचे सुद्धा खूप आभारी आहेत की त्यांनी या उद्योगावर विश्वास ठेवला आणि त्याला मार्केटमध्ये उतरण्यासाठी संधी दिली.
बरोबर आहे सर. म्हणजे तुम्ही जो हा कोरोनाच्या काळामध्ये जो हा लॉकडाऊनमध्ये startup केलेला बिझनेस आहे, आज खूप मोठ्या उंचीवर या ठिकाणी गेलेला आहे. याच्या मागे सर तुमचे 5-7 वर्षामध्ये खूप सारे मोठे कष्ट आहेत. कारण कुठलाही उद्योग व्यवसाय ज्या वेळेला उंच भरारी घेत असतो तर त्याच्या मागे त्याच्या मालकाला खूप सारे कष्ट करावे लागतात.
बरोबर बरोबर
कारण हे कुठल्याही गोष्टीचा गॅप जो मोठा असतो तो भरून काढणं इतकं सोपं नाही सर.
बरोबर बरोबर
आणि याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरून सपोर्ट, तुमची टीम, त्या क्वालिटीचे असेल तर तुम्ही उद्योग व्यवसायामध्ये यशस्वी होत आहे.
बरोबर बरोबर
आता आपण समाजामध्ये बघतो सर की वेगवेगळे तरुण अनेक उद्योग व्यवसाय सुरू करतायत, 4-6 महिने उद्योग व्यवसाय करतायत आणि पुन्हा माघार घेतायत किंवा ते बंद करतायत. मग असं म्हणता येईल का की आजचा तरुण नेमका कमी कुठं पडतोय?
बरोबर.
काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
नाही, काय होतं तरुणांचं किंवा माझा स्वभाव गुण असा आहे की तरुणाला आहे ना चिवट राहणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एखादा उद्योग जर सुरू केला, जर त्याच्यात पोटेन्शियल दिसतंय, काम करण्याची संधी दिसतीये, पण हे बघा, पोटेन्शियल संधी हा वेगळा पार्ट आणि अडचणी येणं उद्योगात हा वेगळा पार्ट आहे.
बर. हां. हां. बर. येस येस, बरोबर सर.
जर तुम्हाला पोटेन्शियल आणि संधी दिसतीये पण अडचणी येत आहेत, तर तुम्ही त्या अडचणी सॉल्व्ह केल्या पाहिजे.
हां. हां. बरोबर आहे.
आणि जर तुम्हाला कळतंय याच्यात पोटेन्शियल नाहीये, संधी नाहीये, तरी तुम्ही त्या उद्योगाच्या मागे लागलेत तर कुठेतरी तुम्ही चुकताय.
बरोबर आहे.
तर त्याच्यामुळे तरुणांचं काय होतंय, त्यांना कळत नाहीये की अडचणी, आपल्याला हाच उद्योग करायचा, पण अडचणी असंख्य. कुठल्याही क्षेत्रात जा तुम्ही, आज कुठेही या, आपला आज हे चॅनल आहे, तुम्हालाही खूप असंख्य अडचणी आल्या असतील.
येस येस येस, बरोबर आहे.
तर अडचणी प्रत्येक ठिकाणी येतात, पण तुम्हाला माहिती आहे की याच्यात पोटेन्शियल आहे, एक संधी आहे, नवीन नवीन उद्योजकांना आपण प्रेझेंटेशन देऊ शकतो, त्यांना स्थान देऊ शकतो.
येस. बरोबर आहे. बरोबर आहे.
हा गॅप तुम्ही ओळखला.
येस.
म्हणजे तरुणांचं चुकतं इथं की अडचणी आल्या का ते सोडतात, माघार घेतात, किंवा त्यांना काहीतरी वाटतं की मग मला नाही जमत आहे.
बरोबर. येस येस.
मग हे नाही व्हायला पाहिजे.
हां हां. बरोबर आहे.
अडचणी तुम्ही सॉल्व्ह करा. पैसे नाही आहे, बँक आहे, शोधा.
येस. बरोबर आहे.
तुम्हाला लेबर अवेलेबल होत नाही मार्केटसाठी, शोधा, त्यांना रोजगार निर्मिती द्या.
बरोबर आहे. Yes yes yes.
किंवा तुम्हाला जागा नाही मिळत आहे, तुम्ही भाडोत्री घ्या. लगेच तुम्हाला जागा घेणं आहे, बिल्डिंग बांधणं आहे, शेड मारणं याची काही आवश्यकता नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि सुरुवात छोटी करा. तरुणांचं काय होतंय, तो बघतो मुकेश अंबानी, अदानी, तो टाटा, त्यांचा ग्रुप बघतो 150 वर्ष जुना, किंवा आज आमचा समजा कालांश उद्योग जरी बघितला, आज त्याच्या पाठीमागं 5-6 वर्ष गेले.
Yes yes yes. Yes. हां. हां.
आज तुम्ही व्हिडिओमध्ये बिल्डिंग बघणार, जमीन बघणार, मशिनरी बघणार, काही गरज नाही तुम्हाला लगेच या गोष्टींची.
Yes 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 yes.
तुम्ही छोटी सुरुवात करा,
बरोबर आहे. बरोबर आहे. येस.
असं माझं सांगणं आहे.
तर तरुण मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, या ठिकाणी काळे सर आपल्याला सांगतायत की तरुणांनी जे म्हणजे दिखावा आहे त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही तुमच्या उद्योगाचे startup छोट्या प्रमाणात करून तुम्ही जर त्याच्यावरती मेहनत घेतली तर तुमचाही उद्योग व्यवसाय आज ना उद्या येत्या 2-4 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये खूप मोठा होणार आहे.
हा हा येस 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 निश्चित निश्चित होतो होतो.
येस, बिलकुल होतो सर. आता याच्यामध्ये सर आणखी नाही की तरुण लोक जेव्हा कुठल्याही उद्योग व्यवसायामध्ये उतरतात तर ते त्यांना सल्ले देणारे भरपूर असतात. काही लोक घरामधले असतात, काही लोक मित्र कंपनी असतात.
बरोबर.
तर मग तरुणांनी कुठले आणि कुणाचे सल्ले ऐकले पाहिजेत? काय सर तुमचा याबद्दल काय अनुभव आहे?
हा, नाही, एकदम छान आणि मुद्देसूद प्रश्न सरांनी विचारलाय. एकदम छान प्रश्न आहे. कारण काय होतं सर, आपण काय होतं ऐकतो, खूप जणांचं.
बरोबर आहे.
आणि तरुणांचं काय होतं, एखादा मित्र येतो, काहीतरी शेअर बाजार सांगतो, काहीतरी म्हणतो की बाबा माझे पैसे 10,000चे 20,000 झाले, तर त्याचं नॉलेज आहे, तो त्याचं सांगतो.
हां, हां. येस, येस. हां, हां. बरोबर आहे.
मग याला पण वाटतं माझे पैसे डबल व्हावा, पण याला ते नॉलेज आहे का नाही आहे.
बरोबर आहे. येस. नाही. हां.
मग त्याचा सल्ला तो त्याच्या काही कामाचा नाही, कारण त्याचं जर त्याला त्याची जर आवड दुसऱ्या एखाद्या फील्डमध्ये आणि तो त्याचा सल्ला ऐकतोय, तर हे चुकीचं आहे.
बरोबर. हां. बरोबर.
त्याच्या क्षेत्रासाठी तुम्ही तो तो सल्ला घेणं अपेक्षित आहे. आणि आई वडिलांचं काय होतं, मेन सल्ला आई वडिलांचा असतो, पण आई वडिलांचा जो सल्ला आहे त्याला एक लिमिटेशन आहे. आई वडिलांचं काय होतं, आई वडिलांच्या सल्ल्यामध्ये काळजी असते, तर आपल्याला ती काळजी ओळखायची आहे.
बरोबर. बरोबर आहे.
त्यांचा सल्ला म्हणजे ती काळजी असते आणि इथंच माणूस चुकतो.
येस.
आई वडिलांचं समजा आता समजा तुम्हाला एखादा उद्योग करायचा आहे किंवा तुम्हाला काही एखादं तुमचं युनिट छोटं सुरू करायचं आहे, तर आई वडिलांचं काय राहील की हा कुठेतरी फसल, याला कोणतरी फसवल, किंवा याला काहीतरी कोणतरी आपला मुलगा भोळा आहे, प्रत्येक आई वडिलांना वाटतं आपला मुलगा भोळा आहे, तर याला कोणतरी येड्यात काढील.
बरोबर. हां. येस, येस. काळजी. बरोबर आहे. बरोबर आहे.
आता त्याला समजा छोटी हॉटेल टाकायची आहे, मग लोक पैसे देतील का नाही देतील, किराणा दुकान टाकायची आहे तर उधार, तर हे आई वडिलांची काळजी आहे.
बरोबर आहे. हां. हां. बरोबर.
तर आपण हे प्रिडिक्शन करणं गरजेचं आहे की आई वडील जे बोलताय ते काळजीपोटी बोलताय, आणि उद्या जर तुम्ही आई वडिलांच्या विरोधात जर एखादं काम सुरू केलं आणि ते सक्सेस झालं तर तुमच्या आई वडिलांपेक्षा जास्त आनंद कोणाला नाही होणार.
बरोबर आहे. Yes, yes, yes. अगदी बरोबर आहे.
हा, तर लगेच मग मम्मी नाही म्हणतील, पप्पा नाही म्हणताय, मग नको नको पप्पा नाही म्हणताय, ते नाही. हा, तुम्हाला त्यांच्याकडून पैसे घ्यायचे तर तुम्ही त्यांना प्रेझेंटेशन देणं गरजेचं आहे की माझा असा असा प्रोजेक्ट आहे, माझा असं असं प्लॅनिंग आहे.
बरोबर. हां. येस. बरोबर आहे. येस, असं प्लॅनिंग आहे माझं. बरोबर आहे.
आणि काय असतं, आई वडिलांकडून पैसे घेताना आई वडिलांच्या कमाईचे, आई वडिलांची जी कमाई आहे त्याचे फक्त एक 20% अमाऊंट तुम्ही घेऊ शकता.
मेहनतीचे. बरोबर. बरोबर आहे.
नाही तर आई वडील कमवत आहे 1000 रुपये रोज आणि पोरगा रोज 2000 रुपये मागतोय, तर तुमचं तुम्ही गणणार, तर 1000 रुपये रोज कमवताय ना, तुम्ही 200 रुपये घ्या, ते पण कशासाठी, उद्योगासाठी.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. Yes, yes. उद्योग व्यवसायासाठी.
हा, मग त्यांना त्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, कारण त्यांना ते ते पैसे देत आहे.
बरोबर.
सल्ला म्हणजे त्यांची सल्ल्यापाठीमागची काळजी हे तरुणांना कळत नाही.
येस, येस. हां.
आणि पप्पा नाही म्हणता, मम्मी नाही म्हणती आणि हे नाही म्हणता म्हणून ते उद्योजकाकडे पाठ फिरवतात, हे चुकीचं आहे.
हां. बरोबर आहे. सर, आपण बघतो की व्यवसायामध्ये महाराष्ट्रामध्ये सध्या तरुण पिढी कमी प्रमाणात उतरत आहे. आपण जर महाराष्ट्रामध्ये जर उद्योग व्यवसाय बघितले तर संपूर्ण परप्रांतीय लोक इथे येऊन उद्योग व्यवसायामध्ये खूप मोठी इंडस्ट्रीज निर्माण करतायत.
बरोबर बरोबर
याच्यामध्ये सगळे परप्रांतीय तरुण आहेत सर. आपल्याकडे जर साधा पाणीपुरीवाला, भेळवाला म्हणला तर आपल्याला सुद्धा वैयक्तिक परप्रांतीयाचीच पाणीपुरी, भेळ गोड लागते. मराठी माणसाची जर भेळ खायची म्हटलं तर आपण विचार करून तिथे जातो की अरे ह्याच्याकडे खायला जावं का नाही, याच्याकडे टेस्ट असेल का नाही.
बरोबर बरोबर
तर मग आजचा तरुण व्यवसायाची निवड करताना म्हणा किंवा त्याला एखादा व्यवसाय startup करायचा आहे तर तो कुठेतरी चुकतोय, तर तो कुठे नेमका चुकतोय, काय वाटतं सर तुम्हाला याच्याबद्दल?
बरोबर आहे, बरोबर.
नाही, चुकतो म्हणजे तरुणांचं किंवा उद्योजकांचं काय होतंय, सगळ्यात पहिले उद्योग करायचा जर तुम्हाला आहे किंवा छोटं तुम्हाला व्यवसाय जरी करायचा आहे ना, तर तुम्हाला पूर्ण नंगा फकीर व्हावं लागेल.
हां. हां, हां. येस.
म्हणजे जो डायलॉग आहे जुने पिक्चरमध्ये वापरायचे, नंगे से खुदा भी डरे.
हां. येस, येस, येस.
<laughs> म्हणजे तुम्ही जर तुमच्या अंगावर प्रतिष्ठा, सन्मान आणि ह्या गोष्टींचा जर विचार केला, समजा मला आता पाणीपुरीची गाडी टाकायची किंवा मला अंडा भुर्जीची गाडी टाकायची किंवा मला गॅरेज टाकायचंय, मग पाहुणे काय म्हणतील, लोक काय म्हणतील, आणि मग माझे मित्र, वडिलांचे मित्र काय म्हणतील,
बरोबर आहे. हां. हां, हां. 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 येस. हां, हां.
हे पहिले तुम्हाला मी जे बोललो सन्मान, प्रतिष्ठा तुमचं काय आहे ते तुम्हाला सगळं सोडून देणं.
हां, हां. येस. बरोबर. हे सगळं डोक्यातून काढून टाकावं लागेल.
आणि जसं तुम्ही म्हटले तरुण चुकतो कुठे आहे, तर तरुणांचं काय आहे, तरुण म्हणजे तरुण हा एक वयाचा डिफरन्स नाहीये. आज 70 वर्षाचा व्यक्ती जरी वर्ष वय 70 झाले, पण तो जर विचारांनी तरुण आहे,
बरोबर आहे. हां.
म्हणजे विचारांनी तरुण आणि म्हातारा असतो. आज मी मस्त तरुण आहे, यंग आहे, पण माझे विचार थकलेले आहे.
बरोबर. हां, हां. बरं. मग उपयोग आहे.
नको काय होईल, नको मला, नको, ह्या म्हातारा आहे.
हां. हां, हां, हां. हां, बरोबर. तो विचारानं म्हातारा आहे.
हा, तर पहिले हे समजून घेणं आहे की तरुण हा बुद्धीने असतो, विचारांनी असतो, ते शरीराने नाही काही कामाचा तरुण.
बरोबर. बरोबर.
आणि तो जर त्याला काय होतंय की शॉर्टकट फार महत्वाचे.
आहे. हां.
आणि म्हणजे काय होतं, गेम खेळणार कुठतरी, कुठतरी मित्राचं काहीतरी तो रमी खेळणार, ते गेम खेळणार, 500चे 1000 झाले, 1000चे 2000 झाले.
हां, हां. हां, हां. Yes, yes, yes. बरोबर.
मग या सवयीने काय होतंय, त्याला कष्ट करण्याची सवय मरून जाते, त्याला काम करायची इच्छा नाही होत, त्याला आयता पैसा येतो.
बरोबर आहे. येस. येस. आयता आयता पैसा भेटतो.
आणि या आयतीपणाला आहे ना, आई वडील पण कुठेतरी चुकीचे.
बरोबर.
त्याला ते 21 वर्ष, 19-20 वर्षाचं होईपर्यंत पोचताय, काय कारण आहे पोसायचं?
हां. बरोबर.
अहो, त्याला काढून द्या ना घरातून लात मारून.
बरोबर. Yes, yes.
आई वडिलांची याच्यामध्ये खूप मोठी चूक आहे.
येस.
तुम्ही त्याच्यावर असं प्रेम दाखवताय काय, अहो 21 वर्षाचा घोडा आहे, द्या ना सोडून मोकळा त्याला, करन ना तो काहीतरी.
बरोबर आहे, बरोबर. येस, येस. करेन तो.
काय होतं, आई वडिलांच्या दबावामुळं सुद्धा खूप तरुण आहे ना काहीच करत नाही.
हां, हां.
आणि आई वडील त्यांना आयतं देतात, जेवण खाऊन देणार, काय लागतं काही नाही देणार.
सगळं बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे. येस.
याच्यामुळं काय होतंय, तो पण आयदी होतो.
Yes.
शॉर्टकटची एक सवय.
Yes, yes, yes.
तिसरी गोष्ट, काहीतरी तो motivation घेतो, रील बिल पाहतो, काहीतरी बघतो की बा मला असं असं मोठं करायचंय.
हां. हां, हां, हां.
मग परत डिमोटिवेट होतो की बा माझ्याकडे पैसेच नाही, पप्पा पैसेच देत नाही, मित्र मदत करत नाही, पाहुणे उभे राहत नाही.
बरोबर. हां, हां. बरोबर.
मला पण मग मला पण पैसे दिले असते 2-5 लाख रुपये तर मी पण केलं असतं, त्याच्यात काय.
बरोबर, बरोबर. हां, हां.
मला वडिलांनी एखादी गाडी घेऊन दिली असती तर मी कुठेतरी काम केलं असतं.
बरोबर आहे.
तू स्वतः करा ना.
बरोबर आहे.
आणि काय असतं, प्रत्येक उद्योगाला काय असे 2-5 लाख रुपये नाही लागत सुरुवातीला.
नाही, बरोबर.
तुम्हाला गॅरेज व्यवसाय सुरू करायचा, तुम्ही फिटरच्या हाताखाली काम करा, तिथल्या गोष्टी शिका.
बरोबर. Yes, yes, yes.
मग तुम्ही एखादी भाडोत्री टपरी घ्या, 2-2.5 हजार रुपये भाडं असतं, कुठेही जा तुम्ही.
बरोबर. बस. हो.
अहो तुम्ही जे आता म्हटले परप्रांतीय, रोडवर बिगर भाडोत्री पंक्चरची दुकानं, बिगर भाडोत्री ते हायवेला दुकानं टाकतात.
हां. बेगर येस, येस, येस. भाडं नाही, काय नाही, काय नाही. हो, हो, हो.
पाणीपुरीची गाडी आहे, रगड्याची गाडी आहे, भेळ भात, काय कोणतं भाडं लागतं,
नाही, नाही, काहीच नाही. रोडवरती उभे असतात सगळे.
काही पैसे लागत नाही ना या गोष्टीसाठी.
हो, येस. बरोबर आहे.
आज जर एखाद्याला आपल्या कालांश उद्योग सारखी कंपनी सुरू करायची आहे, त्याला किमान 4 कोटी रुपये लागणार.
येस.
पण माझ्याकडे सुरुवातीला 4-5 कोटी रुपये होते का? नव्हते ना.
बरोबर, बरोबर आहे.
मी शून्यातून सुरू केलं ना.
शून्यातून सुरुवात झालेली आहे आपली.
मग त्याच्यानंतर आपल्याला मार्ग सापडतात, अनेक गोष्टी सापडतात.
बरोबर.
आणि हे गेम या सगळ्या गोष्टी पोरांना समजायला पाहिजे. चक्रम पोर येते, कॉमन सेन्स आहे ना.
बरोबर.
गेम खेळून पैसे कमवता येतील का?
येस.
कोण कशाला पैसे देईल?
नाही, नाही.
मला काय घे नाही. समजा मी गेमचा मालक आहे, मला काय वाटतं तुम्ही मोठे व्हावा,
बरोबर. बरोबर. तो स्वतःचच बघणार.
माझी इच्छा नाही तुम्ही मोठे व्हावा.
बरोबर.
कायला मोठे व्हावा, मी मोठा झालोय ना.
येस. बरोबर.
मग त्या मालकाची इच्छा आहे ना ती, कशाला तुम्हाला मोठं करील तो.
Yes, yes. बरोबर आहे, बरोबर.
हे सगळं जे ऍड येते ना सर, हे जे मोठे फिल्म स्टार जे आहेत ना, तुम जंगली रमी पे आओ आणि मैं मेरा ऐसा घर था, फिर मैंने मेरे दोस्त आया गेम खेलने को, मैं गेम खेला और मैंने 10 लाख रुपए कमाए.
हां, हां. हां. हां, हां. आओ ना. बरोबर. हां.
अरे जाहिराती खोट्या,
बरोबर आहे. येस. हे कळायला पाहिजे सर लोकांना.
कॉमन आहे ना.
हां, येस.
भेटले असेल एखाद्याला, पण तो रेशो किती आहे, 1 कोटी मध्ये 2-5 लोकांना भेटले असेल.
हां. बरोबर आहे, बरोबर. सगळ्यांना काही शक्य नाही.
आणि ते पण का भेटले, त्यांची स्टाईल आहे ती, 2-5 लोकांना पैसे देऊन टाका.
बस. बरोबर. सगळ्या भारत देशामध्ये ही तरुण पिढी सगळी येडी आहे आणि यांचे डोके 2-4 लोकांनी बघितले यांनी टीव्हीवर, मोबाईलवर, की हे लगेच त्याच्या नादी लागतात.
हा हा, म्हणजे काय असतं, स्वतःची बुद्धी नाही, लोकांची बुद्धी वापरणार.
बरोबर. बस, बस, बस.
लोक काय म्हणतात ते, माझ्या मित्राने हॉटेल टाकली म्हणून मी टाकणार, माझ्या मित्राने MBA ला ऍडमिशन घेतलं म्हणून मी घेणार, माझा मित्र BCom करतो म्हणून तो करणार.
हां. बरोबर. मी घेणार. बरोबर आहे. येस. बरोबर.
अरे तुझी बुद्धी आहे ना.
हां, तुझी बुद्धी वेगळी आहे.
मी सर, मला ज्यावेळेस म्हणायचेत ना, मी ड्रॉइंग आणि पेंटिंगचा मी विद्यार्थी आहे, मला कलेची आवड आहे.
हां. बरं. येस. बरं.
मला घरच्यांनी प्रेशराईज केलं तर तू BCom कर,
हां.
अकाउंटिंग बघ किंवा त्याच्यात स्कोप आहे.
हां, हां. बरं.
मी म्हटलं मला नाही काही करायचं, मी पेंटिंग, कला, ड्रामा, नाटक याचा विद्यार्थी.
हां. येस. येस.
आज मी त्या क्षेत्रात काम नाही करत आहे, पण माझी ती आवड होती.
बरोबर. बरं. बरोबर. येस.
म्हणजे स्वतःला काय आवडतं आणि स्वतःची बुद्धी वापरणं गरजेचं आहे.
हां, हां. गरजेचं आहे. बरोबर.
एखाद्या मित्रांनी पल्सर घेतली का मला पाहिजे, या गोष्टी कुठंतरी युवकांच्या, तरुणांच्या चुकताय.
बरोबर. बरोबर आहे.
कोणाचं तरी पाहून काहीतरी करणे आणि कुठंतरी फसणे आणि कोणाला तरी दाखवण्यासाठी.
हां. बरोबर आहे.
आणि आत्ताचे जे पालक आहेत ना सर, हे पोरांचे लग्न होत नाही, लग्न व्हावं म्हणून काहीतरी पोराला टाकून देत आहे.
हां. हां. नाही, बरोबर. हा एक तुम्ही एक गंभीर विषय घेतलाय.
15-20 लाख रुपयाचा सेटअप टाकताय, पोरीवाल्याला दाखवणार, तिची काय कॅपेबिलिटी पाहायची नाही, त्या आपल्या पोराला अक्कल आहे का नाही ते पाहायचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, नाही, नाही. बरोबर. Yes, yes, yes.
तो पोरगा चक्रम आहे, बाप पैसे खर्च करतोय, करू देतो, आणि लगेच ते ऑफिस आणि ते लगेच AC आणि ती एक पोरगी बसवलेली ते कम्प्युटरवर टाइमपास, मग ते कॉल उचलणार.
हां. बरोबर आहे. हां. बरं, बरं. Right, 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 right. हां. सर, महाराष्ट्रामध्ये कालांश राजगिरा लाडूची आपली ही जी कंपनी आहे, ही सर टॉपची कंपनी आहे सर. आता याच्यामध्ये राजगिरा कंपनीच्या महाराष्ट्रात बऱ्याच कंपन्या आहेत सर, परंतु तुमच्या कंपनीची अशी काय खासियत आहे की सर त्याच्यामध्ये तुम्ही खूप टॉपवरती गेलेली?
तुम्ही जी आम्हाला उपमा दिली की आम्ही टॉपवरती आहे, ऐकून आनंद वाटला. माहित नाही अजून हा प्रवास कुठपर्यंत आलाय आणि कुठपर्यंत पोहोचेल, काही याची कल्पना नाही.
येस.
याच्यात खासियत अशी जी आहे की इथं जे आमच्या भागात जे आहे, सगळ्या भागात आहे ना, ऊसाची लागवड जास्त होते.
हां, हां. बरं, ओके.
ऊसापासून गूळ, साखर, बरेच प्रोडक्ट तयार होतात.
हां. हां, येस.
त्याच्यामुळं काय होतं, इथं वेगवेगळ्या ऊसाच्या जाती आहेत. तर मला ही एक संधी मिळाली होती किंवा इथं ऊस आणि गूळ आपल्याला मुबलक आहे.
हां, येस. हां. बरोबर.
त्याच्यामुळं आपण काय केलं, ओरिजिनल चांगल्या शुद्ध आणि एक 6 ते 7 प्रकारच्या ज्या गुळाच्या आणि ऊसाच्या जाती यापासून गूळ तयार करून त्याचं एक मिक्सचर बनवलं.
हां. हां.
म्हणजे जेणेकरून एक आपल्याला एक गुळाची जात आपल्याला रंग देईल, एक टेस्ट देईल, एक क्वालिटी देईल, एक ते चिकटपणा आहे जो दाना सोडणार नाही, त्याच्यातले काही फॉर्म्युले, तर ते प्रकार आपल्याला मिळतील.
बरं. Yes, yes, yes. हां. हां. बरोबर.
आणि मार्केटमध्ये मी बघितलं की बऱ्याचशा कंपन्या काय करतात की एक किंवा लघु उद्योग असतात, महिला उद्योग बनवतात, त्यामुळं मला काय त्यांना नाव ठेवायचंय किंवा त्यांच्या प्रोडक्टला कमीपणा द्यायचा आहे किंवा ते चुकीचं करताय असं मी आजही म्हणणार नाही आणि कधीही म्हणणार नाही.
हां. हां.
कारण काय, ते त्यांच्या रोजगारासाठी आज हा जो प्रोडक्ट आहे राजगिरा लाडू, हा प्रत्येक घरात बनवला जातो.
करताय. हां.
महाराष्ट्रात प्रत्येक महिलांचं रोजगार त्यावर निर्भर असतं.
बरोबर.
ते त्यांच्या प्रयत्नानुसार किंवा त्यांच्या अवेलेबिलिटीनुसार ते बनवतात.
त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं कॅपॅबिलिटी प्रमाणे ते बनवतात.
तर आपली कंपनी मेन म्हणजे काय करते की जो गूळ आहे हा गूळ निवडून घेते, त्याच्यातून जो पूर्ण एक तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघू शकतात की पूर्ण गाळून घेते.
हां, हां. हां. हां.
गाळल्यानंतर काय होतं, समजा ऊसाचं पाचट आहे किंवा त्याच्यात काही गठुळेपणा राहिला आहे तो निघून जातो आणि त्याला एक अजून ऊर्जा मिळते, अजून तो एक पातळ तयार होतो.
हां, हां. हां, हां. येस. हां.
म्हणजे आणि तो जे 4-5 प्रकारचे जे गूळ आहे ते आपण मिक्स करतो, म्हणजे त्याच्यातून एकजीवपणा तयार होतो.
बरं. येस.
आणि दुसरी गोष्ट, जी लाही तयार होते ती आपण लाही फोडण्यासाठी आपण एक टेक्नॉलॉजी वापरली आहे मशीनद्वारे, ज्याला हिटिंग प्रोसेसमध्ये त्या जसं पॉपकॉर्न आहे किंवा गव्हाच्या लाह्या आहे, किंवा ज्या बाजरीच्या लाह्या तयार होतात तशा राजगिराची लाई तयार होते.
हां, हां. हां. हां, हां. हां. येस.
त्याला हीट दिल्यानंतर आहे ना ती फुलते.
बर.
आणि ह्या लाईचा एक गुणधर्म असा आहे की तुम्ही जेवढ्या टेम्परेचरला फोडाल तेवढी ती फुलते.
हां हां. बर.
म्हणून आपल्या लाईमध्ये कचकच, काडी, माती, कचरा, जसं जुन्या काळामध्ये लाडू खाल्ला का थोडी कचकच जाणवायची, तो आपल्या लाडूमध्ये जाणवत नाही.
हां, येस. बरोबर.
आणि आपला जो मेन ज्या दोन गोष्टी लागतात, गुळ आणि राजगिरा, तो आपण A1 क्वालिटीत A1 दर्जाच्या टेक्नॉलॉजीनी वापरल्यामुळं तिची गुणवत्ता टिकून आहे आणि लोकांच्या आवडीस आणि पसंतीस तो उतरतो.
हां हां. Yes yes yes.
आणि जसं तुम्ही म्हटलं की महाराष्ट्राचं प्रत्येक भागात, आता तुम्ही मॅपमध्ये बघू शकता तिथं की जे लाल कलर केलाय तिथपर्यंत आपले सगळे ऑफिस आहे, हे आपल्या कंपनीचे डेपो आहेत.
हां हां, येस. बर.
जिल्ह्याच्या ठिकाणी आपली कंपनी डेपो तयार करते, म्हणजे जेणेकरून तिथल्या तालुक्या आणि ग्रामीण भागापर्यंत आपण पोहोचू शकतो.
ओके. Yes yes yes.
आणि अजून बराचसा भाग कव्हर करायचा बाकी आहे, अजून बराचसा महाराष्ट्र कव्हर करायचा बाकी आहे आणि तिथपर्यंत पोहोचायचं बाकी आहे.
ओके.
आणि निश्चितच आम्ही एक वर्षाच्या आत पुढच्या वर्षापर्यंत पोहोचू.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचणार.
येस.
बरोबर
आणि कोणाला जर कसं डिस्ट्रीब्युटरशिपसाठी किंवा माल घेण्यासाठी जर संपर्क करायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर किंवा या लिंक बॉक्समध्ये तुमच्या या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे आणि या थ्रू तुम्ही आमच्याशी जोडू शकतात, नफा कमवू शकतात आणि डिस्ट्रीब्युटरशिप आणि किंवा त्याचा एक आउटलेट तुम्ही सुरू करू शकता.
बरोबर. तर बघा मित्रांनो की तुम्ही जर बेरोजगार आहेत किंवा तुम्हाला जर नवीन एखादं startup करायचं असेल तर तुम्ही कालांश राजगिरा लाडूशी संपर्क करून स्क्रीनवरती जो तुम्हाला नंबर दिसतोय त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही याची डिस्ट्रीब्युटरशिप या ठिकाणी आपल्या आहे त्या जिल्ह्यात आहे त्या लोकेशनला तुम्ही देखील स्टार्ट करू शकता. आता काय आहे सर की आपण जे बघितलं की तुमचा लाडू, तुमची चिक्की ही अतिशय दर्जेदार क्वालिटी तुमची असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टॉपला आहे आम्ही आमच्या सर्च केल्याप्रमाणे.
<laughs>
आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की सर तरुणांना सुरुवात करायची परंतु नेमकी कुठं आणि कशी करावी हे सुचत नाही. म्हणजे हाच व्यवसाय नाही, कुठलाही व्यवसाय करताना तरुणांच्या पुढे येणाऱ्या ह्या खूप मोठ्या अडचणी आहेत. तर तुम्ही सर 5 वर्षामध्ये जो हा व्यवसाय इथपर्यंत आणलेला आहे तर तुमचा अनुभव काय आणि तरुणांनी कुठून सुरुवात आणि कशी केली पाहिजे?
एकदम छान, सुंदर आणि डायरेक्ट स्पष्ट प्रश्न सरांनी विचारलाय आणि खूप तरुणांना समजत नाही काय केलं पाहिजे. तर तरुणांनी सगळ्यात पहिले ना सुरुवात संडास घासण्यापासून केली पाहिजे. माझं हे म्हणणं, संडास घासले पाहिजे घरातले.
येस. बरोबर आहे.
या कामाची लाज तुम्ही सोडून द्याल. मी जसं म्हटलं पहिले इंटरव्ह्यू मध्ये की तुम्हाला पूर्ण नंग व्हावं लागेल, खालच्या थरापर्यंत जावं लागेल.
येस. हां हां. बरोबर. Yes yes.
आजही जर आपल्या कंपनीमधलं जर मला संडास खराब दिसलं, घाण दिसलं, माझे व्हिडिओ पण तुम्हाला मिळतील.
हां
मी काय ते रील म्हणून नाही टाकले, पण ते उगाच मी रागारागात सगळे संडास घासायला घेतले आणि ते आमच्या एका मध्ये येणाऱ्यांनी ते शूटिंग घेतलं ते.
हां.
तर जे तुम्ही प्रश्न केला, संडास घासण्यापासून सुरुवात करा, म्हणजे काय आहे, तुम्ही पूर्ण तुमच्या कामाला शेवटच्या थरापर्यंत संडास घासणं म्हणजे काय घाण काम नाहीये किंवा ते अस्वच्छतेचं काम नाहीये, पण ते कमी लेखलं जातं असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे.
बरोबर. हां.
आता तुम्हाला गॅरेज टाकायचंय किंवा तुम्हाला हॉटेल टाकायचंय.
हां.
आता हॉटेल टाकायचं तर तुम्ही हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करा, गॅरेज टाकायचंय तर हेल्पर म्हणून काम करा, तुम्हाला ते गाडी धुण्याचं वॉशिंग सेंटर टाकायचंय तर गाडी पुसण्यापासून काम करा.
बरोबर. बरोबर. Yes yes.
म्हणजे थोडक्यात तुम्ही लगेच त्या बॉस चेअरवर बसू नका.
बरोबर आहे.
बसले तर त्यांचे तोटे त्यांना भेटतील.
बरोबर आहे.
माझं काम आहे माझे अनुभव आणि मी ज्या रस्त्याने गेलोय ते सांगणं. आणि मला बरेच तरुण मित्र भेटतात, बरेच उद्योजक भेटतात, मी त्यांचे अनुभव घेतो.
हां. बरं.
आणि मी काय खूप वयस्कर आहे असं नाही, पण जो वेळ मला सापडलाय, जो रस्ता मला सोपा, सरळ, सुंदर दिसतोय, प्रामाणिक दिसतोय, तो मी आज तुमच्या चॅनलवर शेअर करतोय.
हां, हां. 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 Yes yes.
म्हणजे बॉस चेअर टाकणे, ऑफिसला कॅबिन करणे, लगेच एसी लावणे, ते हे करणे, या गोष्टीला काही किंमत नाही.
हां. अर्थ. बरोबर.
तुम्ही तुमच्या ग्राउंडला जा.
हां.
पालकांनाही माझं हे सांगणं आहे की तुम्ही जर तुमच्या मुलाला पैसे देताय तर तुमच्या मुलाची अक्कल तपासा.
हां, हां. बरोबर.
त्याला अक्कल किती, त्याच्यात क्षमता किती, तो बोलतो किती आणि त्याची प्रॅक्टिकली अक्कल किती, हे पालकांचं काम आहे.
येस. हां. बरोबर आहे. Yes yes yes.
नाही तर काय होतं, पितृप्रेम, 10-20 लाख रुपये दिले आणि मग रडायचं.
हां.
तुमच्या मुलाला मित्र बनवा.
येस.
बाबा तुला काही कळतंय का त्याच्यातलं? बरं कळतंय ना, त्याची ट्रायल घ्या,
येस. प्रॅक्टिकल घ्या.
त्याला भाजू द्या.
बरोबर.
कुठलंही झाड उन्हाळा, पावसाळा, हिवाळा शिवाय तयार होत नाही, तेव्हा त्याचे फळ मिळतात.
हां. हां. बरोबर आहे. Yes yes yes.
उन्हामध्ये त्याला तापू द्या, पावसाळ्यात त्याला भिजू द्या, थंडी गारठ्यामध्ये त्याला गोठू द्या, आणि मग त्याला ते चटके सहन झाल्यानंतर त्याला फळ येणार आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे. Yes yes yes. त्याला फळ येणार आहे. बरोबर आहे.
हा निसर्गाचाच बेसिक नियम आहे ना, आपण निसर्गाचेच व्यक्ती आहे. आणि अपयश, तुम्ही कुठेतरी चुकले आणि कुठंतरी चूक सुधारली नाही,
हां. हां, हां.
चुकले कळतंय मी चुकलो, ती चूक मान्य नाही केली किंवा ती चूक सुधारली नाही, म्हणून ते अपयश अपयशच राहतं आयुष्यभर.
हां, बरोबर आहे. तर अपयश. बरोबर आहे.
अपयश हे यशात रूपांतर होतं ना.
हो.
अपयश कोणाला नाही, आज सगळ्यांना अपयश आहे.
Yes yes. Yes yes. सगळ्यांना अपयश येतं.
हा, आधी अपयश, आधी अप येणार मग यश येणार, अर्थातच आहे ना भाऊ, आधी अप मग यश, पहिले यश नाही कोणाला, पण त्या अपयशातून तो शिकला, सुधारला,
बरोबर आहे. येस. अर्थामध्ये येस. कोणालाच नाही. तर तो पुढे यशाच्या मार्गावर.
पुढे गेला, तो यशाच्या मार्गावर जाणार.
तर मंडळी, आज आपण रोहित काळे यांच्याशी या ठिकाणी व्यवसाय आणि बिझनेस याच्यावरती गप्पा मारल्या.
सरांकडून तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने प्रेरणा घ्याल अशी आम्हालाही अपेक्षा आहे, कारण सरांनी नवीन तरुण पिढीला अतिशय छान पद्धतीनं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. सर, आपला जो कालांश राजगिरा लाडू चिक्कीचा ही जी कंपनी आहे, तुम्ही जसं मगाशी म्हटले की महाराष्ट्रातील एक 15+ जिल्हे आम्ही कव्हर केलेले आहेत आणि बाकीचे जिल्हे सुद्धा आम्ही लवकरच येत्या एक वर्षभरामध्ये कव्हर करणार आहे.
कव्हर करू.
तर उद्योग विश्व टीमकडून सर आपल्या कंपनीला आणि तुम्हाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा.
येस. धन्यवाद.
तुम्हाला भेटून खूप आनंद वाटला.
Yes, thank you.
Yes, thank you, thank you very much.
Thank you.